badlapur च्या कात्रप परिसरातल्या गोकुळ आवास इमारतीत राहणाऱ्या केळशीकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मुंबईतल्या बोट दुर्घटनेत याच कुटुंबातील मंगेश केळशीकर यांचा मृत्यू झालाय. मंगेश केळशीकर नेव्हीमध्ये मेकॅनिकल इंजिनियर म्हणून काम करत होते. दुर्घटना झाली त्यावेळी स्पीडबोटमधील इंजिनाच्या टेस्टिंगचं काम सुरू होतं. काही कळायच्या आत ही स्पीडबोट एका प्रवासी बोटीला धडकली. त्यात 13 जणांचा मृत्यू झाला. या अपघातात नेव्हीत काम करणारे मंगेश केळशीकर यांनाही आपले प्राण गमवावे लागले. मंगेश घरात एकमेव कमावते होते. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण कुटुंबाचा आधार हरपलाय. मंगेश यांच्या पश्चात त्यांची वृद्ध आई, पत्नी आणि 4 वर्षांचा मुलगा असं कुटुंब आहे. मंगेश यांची पत्नी 3 महिन्यांची गर्भवती आहे. मंगेश यांच्या निधनाचं दुःख कधीही भरून येणार नाही. आता शासनानं तसंच सामाजिक संस्थांनी केळशीकर कुटुंबियांना मदतीचा हात देऊन आधार द्यावा, हीच अपेक्षा स्थानिक रहिवाशांनी व्यक्त केली आहे.
खूप छान होता, मनमिळाऊ होता. प्रत्येक कार्यामध्ये सरशीने सहभागी व्हायचा.
सहभागी व्हायचा.
खूप मनमिळाऊ पोरगा होता आणि वय त्याचं अजिबातच नाही, 30 ते 33च्या आसपास असेल. त्याच्यानंतर त्याची एक पत्नी, एक छोटं बाळ आहे त्याचं 5 वर्षाचं आणि आता ती 3 महिन्याची प्रेग्नंट आहे. अशी अत्यंत दुःखद घटना झालेली आहे आज या ठिकाणी. तर तुम्ही प्रशासनाकडून किंवा तुमच्या चॅनलकडून जितकी तुम्हाला मदत करता येईल तितकी प्लीज करा. म्हणजे सगळ्यांचा हात जोडून तुम्हाला विनंती आहे. त्या मुलीच्या मागे कोणी नाही, नाही तिला सासरे नाही आहेत, तिला वडील नाही आहेत, त्या घरी कोणी नाही, ती खूप एकटी पडलेली आहे आज मुलगी.
म्हणजे खूप शॉकिंग आहे आमच्यासाठी. आणि आम्ही कसं आमचं नेहमीचं उठणं बसणं आहे आणि त्यांना आम्ही एका हाकेवर त्यांना कधीही हाक मारली ना, मंगेश भाऊ हे आम्हाला ही मदत हवी आहे किंवा हा प्रोग्राम आपल्याला करायचा आहे, तर ते कधीही आम्हाला त्यांनी नाही ही गोष्ट कधीच बोलले नाही. ते खूप चांगले होते. त्यांची वाईफ पण खूप चांगली आहे आणि तो छोटा मुलगा त्याच्याकडे तर आम्हाला बघवतसुद्धा नाही आहे. आणि प्लीज जी काही मदत होईल ना सगळ्यांकडून, आमचं सगळ्यांचं तुम्हाला आव्हान आहे, प्लीज त्यांना काही मदत करा तुम्ही. राज्य सरकार, केंद्र सरकार ज्यांच्याकडूनही होईल सगळ्यांनी मदत करा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.